आजीबाईच्या बटव्यातील काही खास घरगुती उपाय कायम लक्षात असू द्या. औषधांना करा bye bye. Shri Swami Samarth. Life aviation या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. घसा खवखवल्यास सकाळी बडीशेप चघळल्याने बंद झालेला घसा मोकळा होतो. याशिवाय शिंका येण्याची समस्या असल्यास ताजी हिरवी कोथिंबीर ठेचून चघळल्याने शिंका येणे थांबते. जर तुम्हाला काळ्या ओठांच्या समस्येने त्रास झाला असेल तर बाजारात मिळणाऱ्या प्रोडक्ट्सऐवजी घरात असलेल्या वस्तूंचा वापर करा. लोणीमध्ये थोडेसे केसर मिसळून रोज ओठांना लावल्याने काळे ओठ गुलाबी होऊ लागतात. याशिवाय नाभीमध्ये तेल लावल्याने ओठ काळे होण्याच्या समस्येपासून सुटका मिळते. त्याचबरोबर फाटलेल्या ओठांची समस्याही दूर होते. जर तुम्हाला मस्साचा त्रास होत असेल तर या समस्येपासून सुटका मिळवण्यासाठी कांदा खूप उपयुक्त ठरतो. अशा वेळी कांद्याचा रस लावल्याने मस्स्याचे लहान लहान तुकडे होतात आणि ते मुळापासून नष्ट होतात. यासोबतच कांद्याच्या रसात लिंबाचा रस मिसळून पिल्याने उलट्या लगेच थांबतात. याशिवाय कांद्याचा रस केसांसाठी खूप चांगला आहे. जर तुमचे केस झपाट्याने गळत असतील तर कांद्याचा रस लावल्याने आराम मिळतो. त्याचप्रमाणे काही दिवस आंघोळीपूर्वी रोज कांद्याची पेस्ट डोक्यावर लावली तर पांढरे केस काळे होतील. गॅसच्या समस्येमुळे कधीकधी गॅस इतका तीव्र होतो की तो डोक्यापर्यंत जातो. यापासून त्वरित आराम मिळवण्यासाठी तुम्ही औषध घेऊ नये, कारण तुम्हाला काही काळासाठी गॅसपासून सुटका मिळेल. पण घरगुती उपायांनी तुम्ही तात्काळ आराम मिळवून या समस्येपासून कायमची सुटका मिळवू शकता. यासाठी लसणाच्या दोन पाकळ्या सोलून त्यात दोन चमचे शुद्ध तूप घालून ते चावून खाल्ल्यास लगेच आराम मिळतो. अनेकांना तोंडातून दुर्गंधी येण्याची समस्या असते. काही आजारामुळे किंवा तोंड व्यवस्थित साफ न केल्यामुळे असे होते. असे लोक इतरांशी बोलण्यास हिचकतात. म्हणूनच श्वासाच्या दुर्गंधीपासून मुक्त होणे खूप महत्त्वाचे आहे. तोंडाची दुर्गंधी दूर करण्यासाठी दालचिनीचा तुकडा तोंडात ठेवा. तोंडाची दुर्गंधी लगेच निघून जाईल. वांगी मधात मिसळून खाल्ल्याने अनिद्रा दूर होते. संध्याकाळच्या जेवणात भरीत बनवताना हे करा. यासोबतच रात्री झोपण्यापूर्वी पायाच्या तळव्याला मोहरीच्या तेलाने मालिश केल्यानेही समस्या दूर होते. असे काही दिवस सतत केल्याने अनिद्रेची समस्या दूर होते.
दातदुखीपासून सुटका मिळवण्यासाठी आल्याचा एक छोटा तुकडा चघळा, वेदना लगेच कमी होतील. तीव्र डोकेदुखीपासून मुक्त होण्यासाठी सफरचंद सोलून बारीक कापून घ्या. त्यात थोडे मीठ टाकून सकाळी रिकाम्या पोटी खा. चहापत्तीच्या गरम पाण्याने केस धुवा, यामुळे केस गळणे कमी होईल. जर तुम्हाला एखादा किडा मुंगी चावली असेल तर लगेच कच्च्या बटाट्याचा पातळ तुकडा कापून त्यावर मीठ लावा आणि किडा मुंगी चावलेल्या जागी पाच ते सहा मिनिटे चोळा. तेथील आग आणि वेदना दूर होतील. नाक वाहण्याचा त्रास होत असल्यास रुमालात निलगिरीचे तेल टाकून त्याचा वास घ्या, आराम मिळेल. संत्र्याच्या रसात थोडेसे मध मिसळून एक कप दिवसातून तीन वेळा पिल्याने गर्भवती महिलांची जुलाबाची तक्रार दूर होते. औषधी वापरताना किंवा गर्भवती असताना प्रथम तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घेतल्याशिवाय कोणतेही हर्बल उपचार करू नका. दम्यासाठी चार कप कांद्याचा रस, एक चमचा मध आणि अर्धा चमचा काळी मिरी एकत्र करून एक चमचा नियमित सेवन करा. संधिवातासाठी बारीक केलेले एक चमचा अजवायन उकळत्या एक कप पाण्यात ओतून बनवलेली अजमोदा चहा प्या. ते थंड होऊ द्या, गाळून घ्या आणि दिवसभरात थोडं थोडं करून प्या. बेबी कोलिकसाठी एक चमचा कारवे, बडीशोप किंवा बडीशोपच्या बिया बारीक करून एक कप उकळत्या पाण्यात भिजत ठेवा. नंतर गाळून घ्या आणि आवश्यकतेनुसार एक चमचा द्रव वापरा. श्वासाच्या दुर्गंधीसाठी एका भांड्यात वाटलेली अर्धा चमचा दालचिनी, वाटलेली लवंग आणि वाटलेलं जायफळ घाला आणि चांगले मिसळा. सुमारे पन्नास मिलीमीटर गोड शेरीमध्ये एक चौथा पट घाला व हवाबंद डब्यात तीन दिवस राहू द्या. जेव्हा तोंड धुवायचे आहे त्यावेळेस एक ग्लास पाण्यात काही थेंब घालून धुवा. वन फोर्थ कप व्हिनेगर, अर्धा कप वाईन आणि वन फोर्थ कप मध आणि एक चमचा वाटलेले लवंग उकळवा. ते थंड पाण्यात मिसळा आणि माउथवॉश म्हणून वापरा. मूत्राशयाचा संसर्ग बरा करण्यासाठी दररोज अर्धा कप क्रॅनबेरीचा रस प्या. पोटफुगी नाश्त्यापूर्वी एक ग्लास कोमट पाण्यात एक चमचा सायडर व्हिनेगर आणि एक किंवा दोन चमचे मध घ्या. जर तुमची नखे खूप कडक असतील तर ते कापण्यापूर्वी तुमचा हात कोमट मीठ टाकलेल्या पाण्यात भिजत ठेवा आणि दहा मिनिटे नंतर नखे कापून घ्या. सर्व नखे सहज कापले जातील. जखमांच्या व्रणासाठी जखमांवर थोडे लोणी सोडा आणि ताजे अननस खा, नाहीतर अननसाचा रस प्या. फाटलेल्या ओठांसाठी पाच चमचे बदामाच्या तेलात एक मोठा चमचा वितळलेले मेण मिसळा. फाटलेले ओठ बरे करण्यासाठी आवश्यकतेनुसार ते लावा.
छातीत कफ झाला असेल तर उकळत्या पाण्यात थोडे पेपरमिंट इसेन्स किंवा बल्सम मिसळा. तुमच्या डोक्यावर टॉवेल गुंडाळून पाण्याच्या कमीत कमी नऊ इंच सुमारे बावीस सेंटीमीटरवर वाकून सुमारे पाच मिनिटे वाफेला आत ओढा. हे तुमचे नाक आणि घशातील कफ मोकळा करेल आणि तुम्हाला अधिक सहज श्वास घेण्यास मदत करेल. संवेदनशील त्वचेवर हे उपचार वापरू नका. थंडीपासून बचाव करण्यासाठी झोपण्यापूर्वी एक चमचा बिग फ्लॉवर एक कप उकळत्या पाण्यात वीस मिनिटे भिजत ठेवा. त्यानंतर ते गाळून घ्या आणि चवीनुसार मध घाला आणि गरमागरम प्या. कोल्ड सोरसाठी जेव्हा कोल्ड सोरची पहिली लक्षणे दिसतात तेव्हा रुईने which hazel लावा. त्याची ही प्रक्रिया त्वरित थांबवेल आणि फोड आणखी पसरण्यापासून रोखेल. अँटीसेप्टिक म्हणून काम करण्यासाठी थंड जखमेविरुद्ध ओली टी बॅग वापरा. मित्रांनो, हे आजीबाईच्या बटव्यातील घरगुती उपाय कसे वाटले हे कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन माहिती रोज मिळवण्यासाठी आमच्या Life Aviation या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.